नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयांना अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीनं विविध मागण्यासाठी निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये शेतकऱ्यांना झालेल्या नुकसान भरपाई व शेतकरी कर्जमाफी यासह विविध मागण्याचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मोठे नुकसान झाले याविषयी माहिती देण्यात आली.
जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्याला काय आश्वासित केलं, काय सांगता?
माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला हेच आश्वासन दिलं की आम्ही तुमच्या ज्या भावना आहे, जनमानसाच्या ज्या भावना आहे, शेतकऱ्याच्या ज्या भावना आहे, या सरकारपर्यंत लवकरात लवकर पोहोचू असं साहेबांनी आश्वासन दिलं.
साहेब, पण काही ठिकाणी जे अवकाळी पाऊस झाला त्या पावसा याच्या ज्या पिकांचं नुकसान झालेलं आहे त्याची पंचनाम्याला सुरुवात झाली, पण छत्रपती संभाजीनगरमध्ये अजून सुरुवात झाली नाही. कसं बघता यात?
बोलले साहेब. साहेब म्हटले की आम्ही एक दोन तीन टीम तयार केलेल्या आहे, एक 2-3 त्या दिवसात पंचनाम्याचं काम चालू होणार आहे.
नेमकं 2 दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याच्या कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या बाबतीत एक वादग्रस्त विधान केलं. या विधानाकडे आपण कसं बघता? आपण एक शेतकरी आहात, शेतकरी पुत्र आहात आणि एक शेतकरी संघटना चालवतायत, काय वाटतं?
माननीय कृषी मंत्री, माननीय म्हणा इतपत ते नाहीये. मागेही त्यांनी शेतकऱ्याचा एक गरीब भिकारी म्हणून अपमान केला होता. यावेळेसही त्यांनी शेतकरी पैसे कर्ज माफ झालं तर मुलांचे साखरपुडे करता, लग्न करता म्हणता. अहो कृषी मंत्री साहेब, सरकारने जर कर्ज माफ केलं तर ते बँकेत सरकार ह्या पैसा बँकेत जमा करता एवढं तरी तुम्हाला कळतं का? तुम्ही कृषी मंत्री तुम्हाला बनवलं कोणी? तुम्ही रात्री 7 वाजता तुम्ही शेतकऱ्याच्या शेतात जाता, रात्री 7 वाजता तिथं बघायला जायला कोण सांगितलं तुम्हाला? 7 वाजता कोणी जात असतं का शेतात चौकशी करायला, बघायला? हे कृषी मंत्री म्हणजे एक शरम लाज आहे, या महाराष्ट्राला लागलेला एक कलंक आहे. आणि या मंत्र्याविरोधात आम्ही जन आंदोलन, मोठं जन आंदोलन उभं करणार आहे. जोपर्यंत त्यांना पक्षात याच्यातनं काढल्या जात नाही मंत्रिमंडळातनं, तोपर्यंत बळीराजा संघटना शांत बसणार नाही.
एकीकडे जगाचा जो पोशिंदा आहे शेतकरी, त्याची खिल्ली उडवतात, दुसरीकडे स्वतः मात्र शेतकऱ्याला गरीब म्हणून सनी स्वतः मात्र एक एक तासाला आपलं ब्लेझर म्हणजेच कोट बदलतात. कसं बघायचं?
काय यांना शेतकरी हा फक्त मतदानासाठी पाहिजे. यांनी घोषणा केल्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, त्याचं लाईट बिल माफ करू, परंतु यांनी इलेक्शन लढून यांचे पद भोगले. त्याच्या अगोदरही संघटनेवाल्यांनी कामं केले, तेही सत्तेत सामील झाले. शेतकऱ्यावर यांनी वाऱ्यावर सोडलं. हे शेतकऱ्याचं सरकार नाहीये. आम्ही याच्यामुळेच आम्ही मोठं जन आंदोलन उभं करून साहेबाला आता निवेदन दिलं, आम्ही विभागीय आयुक्ताला पण निवेदन देणार आहोत. तिथं जर का शेतकऱ्याच्या कर्जमाफी झाली नाही तर आम्ही मंत्रालयापर्यंत सुद्धा जाणार आहोत.
12 तारखेला उपमुख्यमंत्री आणि 18 तारखेला केंद्रीय मंत्री शहरात आहेत, यांची भेट घेऊन सनी राजनाथ सिंग 18 तारखेला शहरात येत आहेत, यांची भेट घेऊन आपण ह्या शेतकऱ्यांच्या व्यथा त्यांच्याजवळ मांडणार का?
आम्ही नक्कीच शेतकऱ्याच्या वतीनं आमच्या संघटना माननीय उपमुख्यमंत्री असतील, आणखी दुसरे कुठले मंत्री येणार असेल तर आम्ही प्रोसेसनी त्यांची भेट आम्ही मागणार आहोत आणि जर त्यांनी भेट दिली नाही तर आम्ही निदर्शने सुद्धा करणार आहोत.
धन्यवाद. आपलं नाव?
निवृत्ती डग पाटील, संस्थापक अध्यक्ष, अखिल भारतीय बळीराजा संघटना.
सर, विषय असा आहे, आत्ता आमचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय शिवाजीराव साळुंके पाटील तसेच संस्थापक अध्यक्ष डग साहेब यांनी आज त्या व्यथा तुम्हाला सांगितल्याचे, तरी पण मला सांगायचं तात्पर्य एवढं की शेतकऱ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी, शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या माध्यमातून आज जे आम्ही निवेदन दिलं, तर निवेदन दिल्याच्या नंतर सरांनी आम्हाला एक आश्वासन दिलं की तुमच्या भावना आम्ही शासनापर्यंत पोहोचू आणि त्यानंतर या महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचं या पाठीमागच्या वादळामुळं आणि अवकाळी पावसामुळे जे नुकसान झालंय याच्यासाठी 2-3 टीम त्यांनी उपलब्ध केल्या आहेत आणि ह्या 1-2 दिवसामध्ये सर्वच नुकसानग्रस्त शेतकऱ्याचे पंचनामे करणार आहेत असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं व आम्ही या निवेदनाद्वारे त्यांना एक सांगितलं की याच्यानंतर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा जर विचार झाला नाही तर काही दिवसामध्ये या महाराष्ट्र राज्यामध्ये बळीराजा संघटनेच्या माध्यमातून तीव्र स्वरूपाचं आम्ही एक जन आंदोलन उभा करणार आहोत.
पण पावसाळ्यात जे अतिवृष्टी झाली त्या पीक विम्याचे अजून त्याचे पंचनामे झाले, त्याचे अजून शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाही, त्यात पुन्हा अवकाळी डोक्यावर येऊन बसलाय. कसं बघायचं? सरकारच्या या बोलण्यावर भरोसा ठेवा इतपत सरकार लायक आहे का? काय
नाही सर, 100% का सरकार शेतकऱ्यांच्या भावनेचा विचार करत नाही आणि हे सरकार आमच्या संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्याचे विरोधी सरकार आहे आणि सरकार फक्त उद्योजकाच्या बाजूने उभा राहतंय आणि शेतकऱ्याच्या भावनेचा आतापर्यंत सरकारने कुठेतरी विचार एका करायला पाहिजे होता, पण आजपर्यंत केला नाही. आणि इथून पुढे बी सरकारचं जर असंच ध्येय धोरण असलं तर 100% आमचं हे बळीराजा संघटनेचं आंदोलन या छत्रपती संभाजी नगरच्या मधून महाराष्ट्रापर्यंत नव्हे तर मंत्रालयाच्या आझाद मैदानावरती तीव्र स्वरूपाचं आम्ही असं आंदोलन एका करून आणि सरकारला जागा करण्याचं काम करू.
जसं सांगितलं का आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं का बुवा आम्ही 3 टीम तयार केलेल्या आहेत, पंचनामे होणार आहे, पण दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये पंचनाम्याला सुरुवात झाली, 2 दिवस झाले, छत्रपती संभाजीनगर अजून मागेच आहे.
आज त्यांनी आम्हाला सांगितलं, आज निवेदन दिलं, 2 दिवसाचा आम्ही त्यांना अल्टिमेट दिलेला आहे. या 2 दिवसाच्या नंतर पंचनामे जर सुरू झाले नाही तर निदर्शने करून विभागीय आयुक्ताला एका तर आम्ही त्याच्यानंतर दुसरं निवेदन लगेच देणार आहोत.
धन्यवाद. आपलं नाव?
प्रभाकर भुसारे बापू, मराठवाडा प्रदेश अध्यक्ष.